नमस्कार मी शुभांगी पंडित न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी नांदेड शहर महापालिकेच्या वतीने टीबी विरुद्धच्या लढाईत बीसीजी लस विश्वसनीय नांदेडवाघाळा इतर महानगरपालिकेच्या वतीने टीबी व्ही विरोधाच्या लढाईत बीसीजी सीजी लस ची मोहीम शासनामार्फत सुरू केली आहे यात अठरापासून ते पुढील वयोगटापर्यंत या लसीचा डोस शहरी ग्रामीण तांडा वस्ती झोपडपट्ट्या या ठिकाणी देखील देण्याची मोहीम शासनामार्फत होत आहे तसेच हंसराज वेदे यांच्या पुढारकाने ह्या लसीचा कॅम्प घेण्यात आलाय

म्हणून अशा नागरिकांनी आवर्जून घ्यावी करतो विनंती करतो उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग टेस्कॉम या संघटनेच्या वतीनं मी आणि प्रभाकरराव मुंडळकर आम्ही आज डीसीबी व्हॅक्सिनचा कॅम्प शिबिर घेण्याचं ठरवलं आणि महापालिकेला विनंती केली आम्हाला बीसीजी व्हॅक्सिनेशन कॅम्प घ्यायचं आहे आणि त्यांनी एखाद्या जणाचाही विलंब न लावता आम्हाला त्यांनी उपकार दिला आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये ते पूर्ण यंत्रणा घेऊन येत आले हे मनोमंत्र विकास आहे आणि हे मुजिद्दीन साहेब हे आमच्या महानगरपालिकेचे मोठे अधिकारी आहेत आरोग्य अधिकारी आणि त्यांच्या वतीनं त्यांनी त्यांचा मोठा पूर्ण ताफा घेऊन आलेले मी या क्षणी नांदेड जिल्ह्यातील सर्व संघाच्या ज्येष्ठ नागरिक सदस्यांना अशी विनंती करेन की सर्वांनी ह्या फायदा पडला आज जरी शिबिरामध्ये कोणाला येणं झालं नाही किंवा भीतीत कुठे आले नाही किंवा काय होतं आम्हाला याच्याने काही होत नाही लहान मुलांना जसं अनेक लोक मिळाचे होऊ शकतात तसं आता उतार वयामध्ये सुद्धा अनेक लोक

आज हे शिबिंग होत आहे त्यांनी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक म्हणजे आता दुसरं लेकरांचं स्वरूप आहे एक तर लहानपणी लेकर त्यांनाही आधार होऊ शकतात तसं म्हातारपणे आमचा रोग प्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळे हे आधार वाढू शकतात होऊ शकतात आणि म्हणून मी या सर्वांना असं आवाहन करतो की त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आजही घरा तरी येऊ शकले नाहीत अशा लोकांनी सुद्धा उद्यापासून आम्ही आमच्याकडे जर आले तर आम्ही त्यांचं नाव नोंदी करून घेऊ आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करू की आम्ही जे पाठवू ते त्यांना त्यांनी